नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? मी पण मस्त आहे. आज तुमच्यासाठी स्पेशल रेसिपी घेऊन आली आहे. नॉनव्हेज लवरसाठी ही तर एकदम भारी अशी रेसिपी आहे. त्यासाठी आज आपण काय बघणार आहोत तरी बघूया. आज आपण कोळंबीची बिर्याणी कशी बनवायची हे दाखवणार आहे मी तुम्हाला. त्यासाठी कोळंबी मी इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि साफ करून घेतली आहे. आता अगोदर तुम्ही जे बघितलं कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर आणि आलं ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि दुसरीकडे कोळंबी साफ केलेली आहे, तिला एका बाउलमध्ये नाहीतर एका ताटामध्ये घ्यायची आहे. त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची आहे. आता लाल मिरची पावडरमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी इथे पावशेर कोळंबी घेतलेली. पावशेर कोळंबीला आपण पावशेर तांदूळच यूज करायचा आहे. तुम्ही कोणताही तांदूळ यूज यूज करू शकता. मी इथे बिर्याणीचाच तांदूळ यूज केलेला. आणि हे बघू शकता, शाही बिर्याणी मसाला म्हणून मी इथे टाकणार आहे याच्यामध्ये. शाही बिर्याणी मसाला नसेल तर तुम्ही एव्हरेस्टचा पण यूज करू शकता, नाहीतर सुहानाचा. आता हा मसाला टाकल्यानंतर आपल्याला अर्धा लिंबू ह्याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे. आपण ज्याप्रमाणे चिकन बिर्याणी बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला कोळंबीची बिर्याणी ही बनवायची आहे. आपण जसं चिकन मॅरिनेट करायला ठेवतो पंधरा ते वीस मिनिटासाठी, त्याचप्रमाणे कोळंबी ही आपल्याला मॅरिनेट करायला ठेवायची आहे साधारण पंधरा ते वीस मिनिटासाठी. आता ह्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊ. हळदमुळे हळदमुळे कलरही चांगला येतो आणि टेस्टही चांगली लागते. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. आता ही मॅरिनेट करायला ठेवू आणि एक टोप घेऊ. टोप गरम झाला की ह्याच्यामध्ये तेल टाकू. त्याच्यामध्ये खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत आपल्याला, जसे की तमालपत्र आणि आपले जे खडे मसाले असतात तेही ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. कांदा तुम्ही बघू शकता मी उभा चिरलेला आहे, एकदम पातळ असा उभा कांदा चिरून घ्यायचा आहे. आता काजूचे तुकडे करून मी ह्याच्यामध्ये काजूचे तुकडेही टाकलेले आहेत. चांगलं मस्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला लालसर होईपर्यंत. आता कांदा चांगला लालसर भाजून झाला की ह्याच्यामध्ये आपण जी पेस्ट केलेली कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, आलं ह्याची ती ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि मस्त हिला पण चांगली लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता भाजत असताना ह्याच्यामध्ये शाही बिर्याणी मसाला राहिलेला टाकून घ्यायचा आहे.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता मी इथे कोणती लेयरची नाही तर थराची बिर्याणी नस बनवत नसून आपली जी साधी बिर्याणी आहे तीच बनवणार आहे. त्यामुळे तांदूळ वेगळे शिजवून घेण्याची गरज नाही. तेल सुटेपर्यंत मसाला भाजून झाला की ह्याच्यामध्ये आपण जी कोळंबी ही केलेली मॅरिनेट करायला ठेवलेली ती टाकून घ्यायची आहे. आता कोळंबी आणि मसाला चांगला शिजेपर्यंत आपल्याला पाच ते सात मिनिटं मस्त फ्राय करून घ्यायचं आहे याच्यामध्येच. थोडंसं पाणी टाकायचं आहे शिजण्यासाठी. तुम्ही बघू शकता कोळंबी छान अशी शिज शिजायला लागलेली आहे. आता शिजत असताना तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेले आहेत मी आणि हे तांदूळ ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि आता भात शिजण्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. आपला भात आणखीन सुटसुटीत होण्यासाठी ह्याच्यामध्ये थोडंसं मी डालडा टाकलेला आहे आणि मस्त बिर्याणी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती भात असा आपल्याला मोठा मोठा दिसतोय. अशा पद्धतीने सुटसुटीत अशी कोळंबीची बिर्याणी तयार आहे. जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब.